पदक्रम नावाचा टॉपिक TCSने विचारलेला आहे, तोच IBPS सुद्धा विचारू शकतो. फक्त फरक असा असेल, IBPS मध्ये 5 ऑप्शन्स असतील तर TCS मध्ये 4 ऑप्शन्स. मग यांचे प्रश्न कसे असतात? तर पदक्रम म्हणजे काय, आपण ज्या शब्दांच्या जाती शिकतो, एक वाक्य शिकतो, एक वाक्य लिहितो, वाचतो, बोलतो, वापरतो, तर ते वाक्य बरोबर आहे की नाही, म्हणजे ती हा शब्द इथे तर नाही आला, हा शब्द इथे तर नाही आला, म्हणजेच काय, तर शब्द बरोबर वापरले तर एक अर्थपूर्ण वाक्य तयार होते. मग ते आपल्याला बघायचं आहे. प्रश्न असे असतात, शब्दांचा योग्य पदक्रम लावून लेखन नियमानुसार अचूक वाक्य ओळखा. आता अचूक वाक्य ओळखा असे प्रकार भरपूर आहेत, पण इथे शब्दांचा तुम्हाला पदक्रम लावायचा आहे. ठीक आहे ना. आयुष्यात असतातच प्रत्येकाच्या थोड्या तरी उणीवा. आता आपल्याला हे एक वाक्य वाचल्यानंतर जो एक साधारण विद्यार्थी आहे किंवा जो समजदार विद्यार्थी आहे तो समजून घेईल की प्रत्येकाच्या आयुष्यात काहीतरी उणीवा असतात, असं काहीतरी वाक्य आहे ते. म्हणून आयुष्यात याने सुरुवात होणार नाही. प्रत्येकाच्या आयुष्यात तरी थोड्या उणीवा असतात. आता प्रत्येकाच्या आयुष्यात तरी थोड्या की थोड्या तरी, थोड्या तरी उणीवा असतात, म्हणजेच उणीवा नाही, सुरुवात होणार नाही. प्रत्येकाच्या आयुष्यात थोड्या तरी उणीवा असतात, म्हणजे हे वाक्य करेक्ट. मग वाटते सोपं हे वाक्य, परंतु काही काही वाक्य कठीण असतात, काही काही किचकट असतात. आपल्याला हेही बरोबर वाटते आणि हेही बरोबर वाटते, मग त्या दोन पैकी किंवा 3, 4, 5 पैकी कोणतं बरोबर आहे ते ओळखण्यासाठी आपला सराव असला पाहिजे. आणि हा संपूर्ण सराव आपण अप्लाइड मराठी या पुस्तकामध्ये करून घेतलेला आहे. याची नवीन एडिशन, दुसरी नवीन एडिशन येणार आहे, दुसरी आवृत्ती येणार आहे, लगेचच येणार आहे. त्यासाठी तुम्हाला एकतर जो नंबर आहे ऑफिसचा, हा नंबर आहे ऑफिसचा, ठीक आहे, या नंबरला कॉन्टॅक्ट करावा लागेल. व्हॉट्सअप नंबर आहे हाय प्लीज बुक किंवा हाय बुक इन्फो असं काहीतरी मेसेज करा, तुम्हाला डिटेल येऊन जाईल ते पुस्तक बुक कसं करायचं. कारण पुस्तकाची डिमांड फार आहे आणि प्रति कमी, आणि म्हणून तुमचं तुम्ही पुस्तक सेव्ह रिझर्व करून ठेवलं तर तुमच्या घरपोच आम्ही पाठवू, ठीक आहे ना. फिरता फिरता घालते पृथ्वी सूर्याभोवती प्रदक्षिणा स्वतःभोवती, काय असं वाक्य होणार नाही, पण वाक्याचा सेन्स जो आहे तो आपल्या लक्षात आला. स्वतःभोवती सूर्याभोवती फिरता फिरता पृथ्वी घालते प्रदक्षिणा, चूक. पृथ्वी स्वतःभोवती फिरता फिरता सूर्याभोवती प्रदक्षिणा घालते, बरोबर. सूर्याभोवती फिरता फिरता पृथ्वी प्रदक्षिणा घालते स्वतःभोवती, चूक. हे वाक्य आपल्याला वाटते की बाबा सोपं आहे, कठीण आहे, फार सोपं आहे, काही मराठीत आपलं काही खूप नाही आहे, पण जे समोर वाक्य येणार आहे किंवा पेपरला येतात ते किचकट असतात, ते एक शब्द इकडे तिकडे करून टाकतात. आपल्याला वाटते हेही बरोबर तेही बरोबर आहे, मग लिहायचं कोणतं, त्यासाठी सराव असला पाहिजे. सराव या पुस्तकातून होईल, ठीक आहे.
1 जूनला हे पुस्तक संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रकाशित होईल, तुमच्या स्टॉलवर तुम्हाला मिळेल किंवा मग बुकिंग केलं तर समोर मिळेल, तुमच्या घरपोच मिळेल. IBPS Marathi taste सिरीजसुद्धा आहे, कोर्ससुद्धा आहे, क्वेश्चन बँकसुद्धा वेगळी आहे, तुम्ही ते ॲपमध्ये घेऊ शकता. ठीक आहे ना. शब्दांचा योग्य पदक्रम लावून लेखन नियमानुसार अचूक वाक्य ओळखा. सोन्याच्या भावाने पातळी गाठली ऐतिहासिक उच्चांकी आंतरराष्ट्रीय बाजारात. चुकीचं वाक्य आहे ते. आंतरराष्ट्रीय बाजारात सोन्याच्या भावाने ऐतिहासिक उच्चांकी पातळी गाठली हे वाक्य बरोबर राहील. ठीक आहे ना. गणित आणि भूमिती हे विषय अनेकांना भीतीदायक वाटतात. भूमिती हे विषय अनेकांना भीतीदायक वाटतात. गणित आणि भूमिती हे विषय हे अनेकांना, गणित आणि भूमिती हे विषय भीतीदायक वाटतात अनेकांना वाटतात, शेवट पाहिजे की नाही, म्हणून हे वाक्य चूक. गणित आणि भूमिती हे विषय अनेकांना भीतीदायक वाटतात. भूमिती हे विषय अनेकांना भीतीदायक गणित हे ही चूक. दोन कट केले आपण, इलिमिनेट केले बी आणि डी. मग राहिलं कोणतं? ए आणि सी. ए सी जवळपास सारखं दिसते, मग इथे आपली गफलत होते. आपण काय करतो, ए ही बरोबर वाटते आणि सी ही बरोबर वाटते. मग अशा वेळेस नेमकं काय करायचं? गणित आणि भूमिती हे विषय अनेकांना भीतीदायक वाटतात. गणित आणि भूमिती विषय हे अनेकांना भीतीदायक वाटतात. विषय हे नाही, हे विषय, गणित आणि भूमिती हे विषय, म्हणजेच विषय हे लिहायचं की हे विषय लिहायचं, कोणतं बरोबर करेक्ट, कोणतं बरोबर असायचं, कोणतं बरोबर आहे, हेच करण्यासाठी आपला सराव असला पाहिजे. समजलं ना? कारण ज्यांचा सराव नाही आहे, ज्यांचं मराठी वाचन नाही आहे, त्यांना हे दोन्ही बरोबर वाटते, हे कर किंवा ते कर, तो टोला मारून देतो, पण टोला मारायचा नाही. जनरल जे असतात विषय, GK आणि मॅथमॅटिक्स, हे तर तुम्हाला करावे लागेलच 100%, काही विषय नाही त्यामध्ये, करावेच लागेल तुम्हाला. पण जो मराठी आणि इंग्लिश करेल तो पास होईल, कारण हे विषय म्हणजे स्पर्धा परीक्षा आहे, GS आणि मॅथ रिझनिंग. पण त्याला बूस्ट कोण देतं? त्याला बूस्ट देतं लँग्वेजेस. हे तर करावंच लागेल. सोबत जो लँग्वेज करेल, मराठी आणि इंग्लिश प्रॉम्प्टली करेल, त्याला पोस्ट मिळेल. ठीक आहे ना, असं. आणि म्हणून सराव करणं गरजेचं आहे. म्हणून हे विषय नाही तर सॉरी, हे विषय बरोबर आहे, विषय हे चुकीचं. शब्दांचा योग्य पदक्रम लावून लेखन नियमानुसार अचूक वाक्य ओळखा. आपल्याला आपल्या महत्वाचे असते प्रयत्न करणे सातत्याने ध्येयपूर्तीसाठी, चुकीचं वाक्य आहे. ध्येयपूर्तीसाठी महत्वाचे असते करणे प्रयत्न सातत्याने आपल्या, चूक समजतेच ते आपल्याला, पण सराव करणं गरजेचा असतो, कधी कधी सारखेच असतात. आपल्या ध्येयपूर्तीसाठी सातत्याने महत्वाचे असते प्रयत्न करणे किंवा आपल्या ध्येयपूर्तीसाठी सातत्याने प्रयत्न करणे महत्वाचे असते. काय तर असते हा शब्द कधीही शेवटी येतो. ठीक आहे ना. आणि म्हणून हे जर केलं, आपल्या ध्येयपूर्तीसाठी सातत्याने महत्त्वाचे असते प्रयत्न करणे. हे बोलताना वापरतो आपण, बोलताना आपण काहीही वापरू शकतो. आपण सर्व मराठी माणसं आहोत. आपल्या खेड्या पाड्यात कोणतरी दूरचा एकदम शेवटचा घटक तोही मराठीच बोलतो, पण त्याला हे पेपर द्या बरं, तो बोलतो, त्याच्या भावना ये हृदयची ते हृदयी, त्याच्या भावना पोहोचल्या समोरच्या माणसापर्यंत, विषय क्लोज. पण आपण जेव्हा पेपर देतो तेव्हा टेक्निकली आपल्याला हे सगळं आलं पाहिजे, कारण जेव्हा आपण कर्मचारी बनतो, अधिकारी बनतो, आपल्याला GR काढायचा असतो, पत्रव्यवहार करायचे असतात, समोरच्याला उत्तर द्यायचं असते किंवा काहीतरी नोटीस काढायचे असतात, आणि मग म्हणून आपल्याला मराठी आणि इंग्लिश आलंच पाहिजे. त्यासाठी हा आग्रह असतो आयोगाचा म्हणा, MPSCच्या किंवा ह्या सरळ सेवेचा म्हणा, म्हणून तुमच्याकडून ते लँग्वेज करून घेतात, कारण भरपूर लोकांना अजूनही पत्र लिहिता येत नाही. ठीक आहे. क्रेडिट कार्डचा वापर न केल्यास त्याचे योग्य प्रकारे गंभीर परिणाम भोगावे लागतात. क्रेडिट कार्डचा गंभीर वापर न केल्यास त्याचे योग्य प्रकारे परिणाम भोगावे लागतात. क्रेडिट कार्डचा योग्य प्रकारे वापर न केल्यास त्याचे परिणाम भोगावे लागतात, गंभीर परिणाम. क्रेडिट कार्डचा वापर म्हणजे किती कठीण वाक्य वापर वाटते सोपं आहे, कठीण आहे, किचकट, वेळखाऊ आहे. हा येऊन जाईल, बरोबर येऊन जाईल तुम्हाला, पण ते त्याला 2 मिनिट लागले, त्याला काय अर्थ आहे काय? 2 मिनिटं नाही लावायचे, ते पटकन आलं पाहिजे, कारण ही स्पर्धा आहे. स्पर्धेमध्ये वेळेला महत्त्व असते. स्पर्धा परीक्षेमध्ये प्रश्न सगळ्यांनाच येते, मॅथ रिझनिंग म्हणा किंवा GS म्हणा, आपण डोकं लावलो लावलो आपण बरोबर ते सगळं आणून अंदाजे आपण उत्तर बरोबर लिहू शकतो. एखादं मॅथ्स असलं, मॅथ्सचं गणित असलं, एखादं रिझनिंगचं टेबल आहे एखादा, तो सोडवायचं अपेक्षित आहे एका प्रश्नाला 1 मिनिट, आपल्याला दिमाग लावून तो 10 मिनिटात येते, पण मग ते चालत नाही ना. आपल्याला कमी वेळात पेपर सोडवता आला पाहिजे, म्हणून प्रश्न वेळ विषय वेळेचा असतो, म्हणून सराव करणं गरजेचं असतो. क्रेडिट कार्डचा वापर न केल्यास त्याचे योग्य प्रकारे गंभीर परिणाम भोगावे लागतात, चुकीचं आहे. ठीक आहे, हे तर काही समजून राहिलं आपल्याला. क्रेडिट कार्डचा गंभीर वापर न केल्यास त्याचे योग्य प्रकारे, काही कंपल्सरी का क्रेडिट कार्ड नाही, गंभीर वापर नसते, योग्य वापर. क्रेडिट कार्डचा योग्य प्रकारे वापर न केल्यास त्याचे भोगावे लागतात गंभीर परिणाम. ठीक आहे, पाहू आपण हे. क्रेडिट कार्डचा योग्य प्रकारे वापर न केल्यास त्याचे गंभीर परिणाम भोगावे लागतात, बरोबर आहे. परिणाम ह्या नाव आहे, नाम आहे, नाऊन आहे, आणि तो परिणाम कसा गंभीर, गंभीर ॲडजेक्टिव्ह आहे, विशेषण आहे, आणि म्हणून भोगावे लागतात गंभीर परिणाम नाही, गंभीर परिणाम भोगावे लागतात. म्हणजे इथेही आपल्याला हे वाक्य करेक्ट लिहायचं आहे, कारण आपल्याला आपला हा जो सराव आहे हा करणं खूप गरजेचं आहे. वाटते आपल्याला पटकन हे बरोबर वाटते मग तसं, म्हणून वाटण्यावर नाही. आता हे बघा, हिरवागार डोंगर आणि त्याच्या पायथ्याशी व अवतीभोवती हिरवागार झाडी पाहून माझे मन मोहरले. हिरवागार डोंगर आणि हिरवीगार झाडी त्याच्या पायथ्याशी व अवतीभोवती मोहरले माझे मन पाहून.
हिरवागार डोंगर आणि हिरवीगार झाडी आणि त्याच्या पायथ्याशी व अवतीभोवती. वाचा बरं. हिरवागार डोंगर आणि त्याच्या पायथ्याशी, पॉज करून वाचून घ्या, पॉज करा, समजेल तुम्हाला. पॉज करा, केला पॉज. आता विचार करा की याचं उत्तर कोणतं येईल बरोबर, ते वेगळं लिहून ठेवा आणि मग हां सर बरोबर बरोबर, अरे सर चुकलं माझं, चुकलं असेल तर अभ्यास करायला स्कोप आहे, चुकलं नसेल तर आणखी सराव करा, एकही मार्क गेला नाही पाहिजे, ठीक आहे ना. आता बघा, हिरवागार डोंगर, दोन गोष्टी आहे, हिरवीगार झाडी आणि हिरवागार डोंगर, हिरवागार डोंगर. मग आता बघा, हिरवागार झाडी हे चूक, हिरवागार डोंगर असतो, हिरवीगार झाडी असतो. मग हिरवागार आणि हिरवीगार म्हणजे फरक करायचा. मग हिरवागार डोंगर बरोबर आहे, हिरवीगार झाडी बरोबर आहे, ओके. हिरवागार डोंगर, हिरवीगार झाडी बरोबर आहे, हिरवागार डोंगर त्याच्या पायथ्याशी असलेली अवतीभोवती हिरवीगार झाडी बरोबर आहे, ओके. हे कट केलं आपण, पहिलं कट केलं, राहिलं BCD. हिरवागार डोंगर, हिरवीगार झाडी आणि त्याच्या पायथ्याशी व अवतीभोवती मोहरले माझे मन पाहून. काय काय मोहरलं, त्याच्या पायथ्याशी काय होतं माहीत नाही, म्हणजे अर्धवट माहिती आहे किंवा माहिती चुकीची आहे किंवा माहिती अशी शफल झालेली आहे. हिरवीगार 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 डोंगर होऊ शकत नाही, हिरवागार डोंगर होईल. हिरवीगार झाडी म्हणजे हे होऊ शकत नाही, हे होऊ शकत नाही. उत्तर कोणतं मग बरोबर डी. तर ते बरोबर आहे की नाही ते पाहून घ्यायचं. हिरवागार डोंगर आणि त्याच्या पायथ्याशी, हा आणि आणि व मध्ये काय फरक आहे, हा व आणि हा आणि काय फरक आहे बेसिकली पहा. हा फरक जो आहे तो असा ग्रॅमेरियन किंवा ग्रामरकर्त्यांनी त्याची व्याख्या नाही केली की बा इथे व वापरा इथे आणि वापरा, पण एक संकेत आहे मराठी भाषेमध्ये, जेव्हा आपण दोन गोष्टी मोठ्या वेगवेगळ्या लिहितो तेव्हा आणीने लिहायचं असते, आणि जेव्हा एकाच जातीच्या एकाच समूहाच्या असते तेव्हा व लिहायचं असते. जसं मी जर म्हटलं असेल विराट कोहली व रोहित शर्मा, विराट कोहली व रोहित शर्मा यांनी निवृत्ती घेतली. आता हे माहीत आहे विराट कोहली व रोहित शर्मा हे दोन्ही एकाच कॅटेगरीतले आहे, क्रिकेटर्स आहे. पण मी जर म्हटलं असेल विराट कोहली आणि देवेंद्र फडणवीस, आता दोन क्षेत्र वेगळे झाले. रोहित शर्मा आणि राहुल गांधी, फरक झाला की नाही? मग रोहित शर्मा आणि राहुल गांधी हे एकमेकांना भेटले. मग आणि का बरं वापरलं, कारण रोहित शर्मा वेगळ्या फील्डचा आहे आणि हा राहुल गांधी वेगळ्या फील्डचा आहे. मग दोघांनाही मी एकत्र केलं, त्याला आपण आणीने जोडलं. व असेल तर अरविंद केजरीवाल व मनीष सिसोदिया यांनी मीटिंग घेतली, किंवा शरद पवार व अजित पवार एका व्यासपीठावर आले, एका क्षेत्रातली माणसं आहे. समजलो? हा व्याकरणाचा रूल नाही आहे, नियम नाही आहे, हे संकेत आहे मराठी भाषेतले, हे वापरावे लागतात, पाळावे लागतात, ठीक आहे ना.
म्हणून हिरवागार डोंगर आणि त्याच्या पायथ्याशी व अवतीभोवती, पायथ्याशी आणि अवतीभोवती, पायथ्याशी व अवतीभोवती, हिरवागार डोंगर, ओके, त्याच्या पायथ्याशी व अवतीभोवती म्हणजे याच ठिकाणी जवळपास एका जातीची हिरवीगार झाडी म्हणजे कुठं पायथ्याशी व अवतीभोवती हिरवीगार झाडी पाहून माझे मन मोहरले. बरोबर आहे. म्हणजेच तुम्हाला असे प्रश्न सोडवायचे आहे, वाचन चांगलं करायचं आहे. मी तुम्हाला वारंवार सांगतो की तुम्ही वाचन करत राहा, तुम्ही काहीही वाचा, XYZ काहीही वाचा, म्हणजे असं नाही की फिक्शनल वाचा किंवा काहीही वाचा, फेसबुकला वाचा. आपलं दोन गोष्टी, आपल्याला फिक्शन आवडतं आहे ते सोडून द्यायचं, ते काही कामाचं नाही. आपण जर पुस्तकं वाचले, संपादकीय पेजेस वाचले, आपल्या वयातल्या लोकांनी तेच वाचायला पाहिजे, आपलं नॉलेज वाढते, ज्ञानात भर पडते, अभ्यास चांगला होतो आणि आपलं कॉम्प्रिहेन्शन जे आहे, आकलन जे आहे ते चांगलं होते, त्याचा फायदा आपल्याला पेपरला होतो. ठीक आहे ना. म्हणून ते हॅरी पॉटर वाचता इकडे कोसला वाचता, बरोबर आहे. भालचंद्र नेमाडेच्या कविता कथा वाचता किंवा हिंदू कादंबरी वाचता की तिकडे आणखी काही फिक्शनल वाचता, बरोबर आहे. म्हणून तुम्ही काही वैचारिक वाचा काहीतरी, ठीक आहे, किंवा कोणी तुमच्या लेखक जो आवडीचा असेल त्या वाचा वाटल्यास, ठीक आहे. नारायण काका लवकर सकाळी उठतात, स्नान करतात आणि प्रथम विठ्ठल रुक्मिणीची पूजा करतात. नारायण काका सकाळी लवकर उठतात, स्नान करतात आणि प्रथम नारायण काका उठतात सकाळी लवकर, स्नान करतात आणि नारायण काका सकाळी, पहा बरं, नारायण काका सकाळी लवकर उठतात, प्रथम विठ्ठल रुक्मिणीची पूजा करतात, मग स्नान करतात. हेट, चुकीचं आहे, चार तर डी तर कटलंच, डी कटलंच, कारण पूजा केल्यानंतर स्नान करते कोणी, स्नान केल्यानंतर पूजा करते व हे ठीक आहे. इथे बघा पूजा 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 शेवटी आहे, म्हणजे त्यांना आंघोळ पहिलीच केली, म्हणजे तीन पैकी एक आहे. नारायण काका लवकर सकाळी उठतात, स्नान करतात आणि प्रथम विठ्ठल रुक्मिणी पूजा करतात. नारायण काका सकाळी लवकर उठतात, नारायण काका उठतात सकाळी लवकर, चूक, उठतात कापून टाकू आपण, सी कापून टाकू, ए बी मध्ये फाईट ठेवू आपण. आता ए आणि बी मध्ये फाईट आहे, का तुम्हाला काय वाटते का कोणतं येईल? नारायण काका लवकर सकाळी उठतात की सकाळी लवकर उठतात? सकाळी लवकर उठतात. मग हे जर वाक्य तुम्ही वाचलं, वारंवार वाचन केलं, वाचनामध्ये असे वाक्य येत राहतात, वाचनामध्ये बरोबर वाक्य येतात, कारण ते संपादक जे आहे ते बरोबर 10 वेळा वाचून करेक्ट करून ते वाक्य देतात. आणि मग म्हणून नारायण काका लवकर सकाळी नाही, लवकर तर दाखवलेलं सकाळी, सकाळी म्हणजेच लवकर, पण त्याच्यामध्येही पण सकाळी असून तरी लवकर, आणि म्हणून मग नारायण काका सकाळी लवकर उठतात, लवकर सकाळी नाही. ठीक आहे, म्हणून उत्तर नंबर हे करेक्ट आहे. नारायण काका सकाळी लवकर उठतात, स्नान करतात आणि प्रथम विठ्ठल पूजा करतात. म्हणजे काय, किचकट प्रश्न जो पेपर सेटर आहे तो कसाही किचकट करू शकतो. आपल्याला समजलं पाहिजे की उत्तर कसं लिहायचं.
शब्दांचा योग्य पदक्रम लावून वाक्य नियमानुसार लिहा. 1000 मीटर अवघ्या धावण्यात कविताचे सुवर्णपदक सेकंदांनी हुकले. अवघ्या धावण्यात नाही, चूक. 1000 मीटर धावण्यात सुवर्णपदक कविताचे अवघ्या सेकंदांनी हुकले. सुवर्णपदक कविताचे की कविताचे सुवर्णपदक? कविताचे सुवर्णपदक होईल बा. 1000 मीटर हुकले कविताचे अवघ्या सेकंदाने, चूक, हे पण चूक. बी आणि सी पैकी पहा, बी आणि डी पहा बरं कोणते आहे. ए तर कटलाच, सी पण कटला, कारण 1000 मीटर हुकले म्हणते तो, 1000 मीटर नाही हुकलं. 1000 मीटर धावण्यात सुवर्णपदक कविताचे की कविताचे सुवर्णपदक? तर कविताचे सुवर्णपदक. आणि म्हणून सुवर्णपदक हा नाम झाला, नाऊन झाला, हा कविताचे ॲडजेक्टिव्ह झाला, कविता, ठीक आहे ना. आणि म्हणून समजून घ्या, 1000 मीटर धावण्यात कविताचे सुवर्णपदक अवघ्या सेकंदांनी हुकले. सुवर्णपदक कवितांचे नाही, कविताचे सुवर्णपदक. म्हणजे तुम्हाला हेही समजलं पाहिजे. आणि मग म्हणून याचा सराव करणं खूप गरजेचं असतो. आपलं अप्लाइड मराठी पुस्तक येणार आहे 1 जूनला, ते सगळीकडे उपलब्ध होईल. म्हणजे जिथे जिथे शक्य आहे तिथे तिथे उपलब्ध करू. जर तुमच्या गावात तालुक्याच्या लेव्हलला किंवा मोठं शहर असेल तर मग एका तुमच्या घरपोच पाहिजे असेल तर ऑफिससोबत कॉन्टॅक्ट करा, ऑफिस तुम्हाला घरपोच पाठवून देईल. त्याची बुकिंग चालू आहे सध्या, बुकिंग सुरू झाली आहे ॲक्च्युली, कारण प्रति कमी असल्याने काय झालं, डिमांड खूप जास्त आहे, प्रति कमी आहे. मग म्हणून आम्ही काय केलं, तुमची जी प्रत आहे ती रिझर्व ठेवा, ठीक आहे. 7620905929 या नंबरला फक्त हाय पाठवा. हाय बुक इतकं जरी लिहिलं तर तुम्हाला समोरची प्रोसेस काय करायची आहे ते येऊन जाईल मॅसेज, मग त्यानुसार ते प्रोसेस करा. सराव करणं खूप गरजेचं असतो. शब्दांचा योग्य पदक्रम लावून, ठीक आहे ना. आता जे अलीकडे पेपर झालेले आहे त्यामधला पॅटर्न आहे हा, ठीक आहे. हा TCSचा आला, हा IBPSला सुद्धा येणार 100%, समजून घ्या. तुझी कोणतीही असली अडचण तरी ती आपण सोडवू. तुझी कोणतीही अडचण असली पाहिजे, अडचण असली तरी ती आपण सोडवू. तुझी कोणतीही असली अडचण तरी ती आपण सोडवू नये. असली अडचण की अडचण असली, तुझी सोडवू आपण तरी ते असली कोणती, हेट तुझी अडचण कोणतीही असली आपण तरी सोडवू, चूक. तुझी हे दोन कट झालं समजा, ठीक आहे. ए बी पहा बरं, तुझी कोणतीही अडचण असली, असली अडचण की अडचण असली, तर तुझी कोणतीही अडचण असली तरी ती आपण सोडवू, हे बरोबर आहे. तुझी कोणतीही असली अडचण तरी ती नाही, असं नाही घ्यायचं. तात्पर्य काय आहे मला सांगायचं काय तुम्हाला, की तुम्ही वाचन करत राहा. जितकं जास्त वाचन करत राहाल, मराठीच नाही तर इंग्लिश सुद्धा, तुम्ही जितकं जास्त वाचन करत राहाल तितकं तुम्हाला या लँग्वेजमध्ये परिपक्वता तुमची वाढेल. आणि नुसतं पेपर आहे म्हणून मराठी वाचा म्हणून इंग्लिश वाचा असं नाही, आपल्याला आयुष्यभरासाठी लँग्वेजचं काम असते.
तुम्ही आता शिकून राहिले, तुम्हाला समोर तुमच्या लेकराबाळांना शिकवायचं काम पडेल, कोणी ट्युशन सुरू करेल, ठीक आहे. तर तुमचा हा जो व्यवसाय हे जे आहे, हे जे तुमचं आयुष्य आहे, ह्यात तुम्हाला मराठी आणि इंग्लिशवर पक्की कमांड असलीच पाहिजे, समजलं? जेणेकरून निदान तुमच्या मुलांच्या तरी ट्युशन्स लावायचं काम पडणार नाही तुम्हाला मराठी इंग्लिशच्या. आणि म्हणून एक विद्यार्थी फक्त परीक्षार्थी म्हणूनच नाही, तर एक विद्यार्थी म्हणून शिका, संपूर्ण गोष्टी शिका, त्या आपल्याला आयुष्यात कुठेही कामी पडतात, ठीक आहे. आणि एक्झाम आहे म्हणूनच नाही, आपण मराठी माणूस आहो ना, शिकलंच पाहिजे आपण, ठीक आहे. थांबतो या ठिकाणी. तुमचा जिल्हा कोणता ते कमेंट बॉक्समध्ये सांगा. पुस्तक घ्यायचं असेल तर तुम्हाला नंबर दिलेला आहे, डिस्क्रिप्शनमध्ये नंबर आहेच. कारण कसं आहे, असं होईल एक तारखेनंतर पुस्तक मिळणारच नाही कोणाला, पटकन 10 दिवस मिळेल मग मिळणारच नाही. त्याच्या बुकिंग करून ठेवलं तर ते पुस्तक तुमचं सेव्ह राहते ऑफिसमध्ये. आणि चांगला अभ्यास करा. माझं का म्हणणं आहे एवढं की अभ्यास झाला पाहिजे. बघा तुमचे आता निकाल लागले, भरपूर म्हणजे फोन आले की सर आमचा 1 मार्काने गेला राजीव सर, 2 मार्क पाहिजे होते, 2 प्रश्न सोडवले बरं झालं असतं, निकाल लागला असता. आता आपल्या अकॅडमीचे कितीतरी पोरं लागलेले आहे, निकाल टाकलेला आहे आपण ग्रुपवर, आपल्या व्हॉट्सअपला पण टाकला, यूट्यूबला पण टाकला आणि टेलिग्रामला पण टाकला. टेलिग्राम जॉईन करून घ्या, ABC Education नावाचं टेलिग्राम आहे, जॉईन करून घ्या, ठीक आहे. तर भरपूर निकाल लागला आणि त्याच्या कितीतरी पट पोरांचे फोन आले की सर फक्त 1 मार्काने गेला, सर 2 मार्क कमी पडले. मग ते कमी पडू नका देऊ, अभ्यास स्ट्रॉंगली करा, ठीक आहे. चलो, काही अडचण आली मला मेसेज टाकत चला, मी तुमच्यासाठी अवेलेबल आहेच, ठीक आहे. Thank you.